महाराष्ट्र ही संतांची भूमी असून तुकडोजी महाराज, गाडगेबाबा, त्याचप्रमाणे अमरावती जिल्ह्यातील आष्टा येथील श्री संत भिकाजी महाराज असून 29 जानेवारी रोजी ही भिकाजी महाराजांचा जन्मोत्सव म्हणून मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा केला जातो. लाखो भाविक भिकाजी महाराजांच्या दर्शनासाठी आष्टी येथे आले व त्यांनी भिकाजी महाराजांच्या दर्शनाचा लाभ घेतला. मंगरूळ दस्तगीरजवळ आष्टा हे एक लहानसे गाव असून संत भिकाजी महाराजांच्यामुळे या छोट्याशा गावाला तीर्थस्थानाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. जन्मोत्सवाला अनेक गावातून व शहरातून भक्तगण दर्शनासाठी आले होते. आष्टा या गावात मोठी जत्रा भरली असून भजन कीर्तनात भक्तगण भिकाजी महाराजांच्या दर्शनासाठी लीन झाले होते. मोठ्या प्रमाणात दिंड्यासुद्धा आष्टा येथे आल्या होत्या. खेळणीची दुकाने, प्रसादांची दुकाने अशा वस्तूंची दुकाने येथे लागले होते. लाखो भाविकांसाठी भिकाजी महाराज देवस्थानकडून महाप्रसादाची शिस्तबद्ध पद्धतीने व्यवस्था सुद्धा केली गेली होती. जिकडे पाहावे तिकडे भक्तगण आष्टा येथे दिसत होते. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.